मित्रांनो, मी आता ओळख करून देणार नाही. वैभव, अर्थात बकासूरचा सर्वे सर्वा. वैभव, गाडी कशी पळाली आज?
गाडी चांगली पडली. पहिला फेरा जरा कमी काढला गाडीने, पण दुसऱ्या फेऱ्याला गाडी वाढेल, कारण दोन्ही बैलांना जवळजवळ पंधरा पंधरा दिवस झाला आराम आहे.
हम्म. हम्म. बरोबर. अं, जेव्हा गाडी पळत होती तेव्हा फक्त लक्ष त्या फाटीमध्येच होतं, लखनची गाडी आणि त्याच्यामध्ये गाडी पळताना एक्झॅक्ट काय वाटत होतं?
हां.
फाटी पुढे कसं काय काय वाटत होतं?
नाही, गाडी कधी पडली नव्हती, दोन्ही बैल स्पीडची होती. काय होते काय नाही, नाही का, त्याच्यामुळे पहिली मनात धाकधुकच होती की एवढे महाराष्ट्राचे दोन टॉपचे बैल, त्यांची गाडी बघ बघायला एवढे महाराष्ट्रातून लांब लांबून फार म्हणजे पाचशे सातशे किलोमीटरवरून लोक आलेत.
हम्म. हम्म. ओके. बरोबर. Yes, yes. अं, वैभव, मला आता काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत पायऱ्याच्या बाबतीत. फॅन फॉलोअर्सने घडून आणला हा पायरा असं दोन्ही मालकांचं म्हणणं आहे, काय म्हणताय?
हम्म. काय झालं, बरेच जणांची इच्छा होती की गाडी पळायली पाहिजे आणि सगळ्यात मोठं मैदान पडलं पेडगाव.
हम्म.
आमची गाडी पंधरा तारखेला पळणार होती, पण म्हणलं पंधरा तारखेला पाऊस पडल्यामुळं मग कॅन्सल झाली.
हम्म. हम्म.
त्यामुळे सांग सगळ्यांची म्हणजे नाही का फोन करून एवढंच म्हणायचे की ही ब- दोन बैल एकत्र आणा, दोन बैल एकत्र आणा.
बरोबर.
तर आमचे मग ह्या बैलगाड्या क्षेत्रातले तीन फेऱ्यात आमचे नाही का एक स्पेअर नसताना म्हणले दैवत गोवेकर, ज्या माणसाने आम्हाला पहिला मोठा सोने दिला, त्याच माणसाने त्या लखनच्या मालकाला फोन करून हा पायरा जुळवला.
ओके. ओके. ओके.
हम्म. आणि अक्षय अक्षय दादा घोरपडे कोरेगावचे, या दोघांनी मिळून हा.
ओके. ओके. अं, मला एक सांग अं, वैभव, अं, आपला अं, बकासूर डाव्या खांदी आहे, डाव्या खांदी आतमधून ठाम आहे बैल.
हम्म.
काय वाटलं अं, काय वाटलं कारण का लखन पण त्याच तोडीच तोड आहे, त्याला पण पब्लिकमधून टाकला तो पण पळू शकतो, इवन बकासूर पण पब्लिकने पळू शकतो, डाव्यालाच का ठेव ठेवला त्याला?
हा. हा. न लखनचा मूळ खांड डावा आहे आणि बक्याचा मूळ खांड, आता दोन्ही खांड म्हणजे बैल पळतोय, पण तो बै बैलाचा मूळ खांड आणि आपला बैल बाहेरून जास्त गती लावतो ना, त्याच्यामुळे बैल बाहेरूनच हाणला.
अच्छा. ओके. अं, नियोजन करण्याच्या वेळेला अं, जेव्हा तुम्हाला कळालं की पब्लिकच्या आग्रहाखातर अं, गाडी पळणार आहे लखन बरोबर बकासूरची, काय चर्चा होती तुमच्याबद्दल?
नाही, आम्हाला पायरा आहे ना, तो सांगतो ना, पायरा आम्ही दैवत शेटला फोन करत होतो, बैल कुठला घातलाय नक्की सांगा आम्हाला.
हम्म.
आम्हाला पायरा सांगितला नव्हता.
अच्छा.
हे पायरा फक्त दोघातच होता, तिघातच होता, अक्षय दादांमध्ये आणि दैवत शेठ गोवेकर आणि आमचे भाऊ मोठे संतोष साळुंके, या तिघांनाच बैल माहीत होता आणि लखनच्या एकाच मालकाला फक्त पायरा अजिबात अक्षरशः पावती नंबर बी सांगितला नव्हता आम्हाला.
ओके. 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 मला एक गोष्ट सांग वैभव, अं, हे सगळं करत असताना खूप टीका पण होत होती, काय बोलतोय त्या गोष्टीबद्दल?
हां. त्या टिकाला आपला बैल पळून उत्तर देतो, आपण त्या लक्ष देत नाही.
बरोबर.
आज बऱ्याच जणांनी आज तीन दिवस झालेत की पावती नंबर शोधतात ते कुठल्या नावाने गाडी आहे.
येस, बरोबर.
कसं होतं, आपल्याला आपल्या बैलाचा गुलाल महत्त्वाचा आहे.
बरोबर.
आपल्याला बाकीच्यांच्या ह्याच्यात लक्ष घालण्यात अजिबात वेळ नाही आणि आपण घालत पण नाही. आपला बैल त्यांना उत्तर देतो आणि इथून पुढे पण नक्की देईन.
मला ना एक वैयक्तिक तुला वैभव प्रश्न विचारायचा का का तू कंटिन्यू असते त्यांच्याबरोबर, अं, त्रास होतो काय रे?
हा, होतो ना, त्रास होतो ना. सकाळी आता तुम्हाला सांगतो, रात्री आम्ही मग काल जसं उठलोय, काल आमच्या साम्राज्याची शर्यत होती, शर्यतीवरून आम्ही सहा वाजता घरी आलो.
हम्म.
सहा वाजता घरी आल्याच्यानंतर मोहिलने धारा वगैरे काढून रात्री बाराला सा साडेबाराला आम्ही बैल भरला गोठ्याहून.
हम्म. हं.
साडेबाराला बैल भरला, म्हणजे झोप नाही, कालपासून झोप नाही. आज किती, आत्ता इथं सकाळी साडेपाचला आलो आम्ही.
ओके. अ, वैभव, मला काही गोष्टी आता अशा पण जाणून घ्यायच्या आहेत की अ, पैरा होणं, तुटणं, मला हा जबाबदारीने विचारायचा प्रश्न, कधी कधी, कारण का ही गोष्ट मी मोहिलशी पण बोलत असतो, फोन न उचलणे किंवा त्यांना उत्तरं न देणे, काय म्हणतो या सगळ्या गोष्टीला?
नाही काय होतं माहिती आहे का, आपल्याला जर माहीत असेल आणि काल एक तर आम्ही आपलं काय एकच बैल नाही बकासूर, आपल्या काय अजून पण बैल आहेत आणि त्यांचे पण नियोजन करायला लागतं.
बरोबर.
आणि त्या जर ह्याच्यामध्ये जर आपल्याला फोन आला तर मग चिडचिड होती आणि आपल्याला माहीतच नसेल तर आपण पुढच्याला सांगितलं ना आम्हाला माहीत नाहीये, तरी पण त्यांना काय वाटतं आपण खोटं बोलतोय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण त्या बैलाची शपथ घेऊन सांगतो, आम्हाला आहे ना अक्षरशः पावती नंबर पण नव्हता माहिती आणि पायरा पण फिक्स म्हणजे लखन नाही दुसरा सांगितला होता एक बैल आम्हाला की दोन बैलपैकी दोन एक बैल पळल, पण फिक्स नव्हतं सांगितलं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं काय होतं मग फोन इग्नोर करायला लागतात.
Yes yes. वैभव, अ, मला तो एक प्रश्न जाणून घ्यायचा आहे. अ, अ, मावळ मुळशी शब्द आहे तुमचा, तो जो शब्द होता अख्ख्या महाराष्ट्राने तो शब्द ऐकला आहे.
हम्म.
माणसं तशी हळवी पण आहे, सामदान दंडभेद.
हम्म.
मला काय सांगू शकतो या सगळ्या गोष्टीबद्दल?
आणि मावळ मुळशीमुळे कसं होतं, आमच्या इकडे सेकंदाचा नाद आहे.
हम्म.
सेकंदाच्या नादात कसं असतं की आणि एक मुळशी पॅटर्न तुम्ही बघितलंच असेल, मुळशी पॅटर्नमध्ये सगळा रांगडा खेळ आणि तापट डोकं सगळे.
बघितलं. येस. येस. बरोबर.
आणि आ- आम्ही स्वतःहून कुणाच्या म्हणजे आमची मुळशी तालुका एवढी एकजूट आहे ना, आम्ही स्वतःहून कुणाच्या वाट्याला कधी जात नाही.
हम्म.
आणि मग नाही का आता एवढे टीका करतात आम्हाला, अख्ख्या मावळ मुळशीतून म्हणतात तू फक्त एकदा सांग आपण तिकडे जाऊ. म्हणजे जे जे तुम्हाला टीका करतात, तुम्हाला ट्रोल करतात, त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपण हे करू. पण आपण त्यांना हे पण सांगितलं आपण लय संयमी माणूस आहे, आपला बैल त्यांना उत्तर देतो, आपल्याला बोलायची गरज नाही. त्याच्यामुळं मावळ मुळशीचा अजिबात म्हणजे नाही का अजिबात नाद नाही.
बकासूरनी वैयक्तिक वैभव साळुंकेला काय दिलंय?
आज एवढं प्रेम भेटतंय, मैदानावर आलं तरी चार लोक जवळ येतात, ते अजून बरंच काही आहे की त्याच्या कोणा म्हणजे सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्यात. आणि तो आमच्या म्हणजे गोठ्यात आल्यापासून असं आमच्यावर कधी वाईट परिस्थिती नाही आली, म्हणजे एवढं दिलंय त्यांनी. आणि एवढे आज चौदा देशामध्ये शर्यती, मोहिल धुमाळ आणि वैभव साळुंके मावळ मुळशी तालुक्यातल्या एखाद्या छोट्या सुसगावमधले आज महाराष्ट्रात त्यांना ओळखते, त्याच्यामुळेच ना.
घरातली प्रत्येक माऊली विचारत असते, इवन बोलत पण असते, माझा आवडता बैल बकासूर. ती घरातली माऊली ती काय करत असेल? फोन जातो घरी?
पण म्हणजे घरी डायरेक्ट गोठ्यावर पण एक टी व्ही आहे आणि घरी पण एक टी व्ही आहे ना. आता आजी आजोबा तर गोठ्यावर असतात मोहिलचे, तर त्यांना तिथं डायरेक्ट लाईव्ह लावून देतो भाऊ. आणि घरची फॅमिली सगळी एकाच असं म्हणजे असं फ्लॅटच एक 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 वर एक असं चार मजले, चारी चार चार ब- ते चारी फॅमिली आमची खालच्या घरात येऊन लाईव्ह बघत राहतात.
येस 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 हां.
पाच हजार रुपयाला विक्री होणारा बकासूर, एकेकाळीचा बकासूर ते आता सप्त हिंद केसरीची वाटचाल, तो जो प्रवास खूप जवळून बघितलाय, इवन संघर्ष पण बघितलाय त्याच्या मागचा, पण अं, नाथसाहेब प्रसन्न यांचा बकासूर ही दावण महाराष्ट्राला काय संदेश देईल?
हम्म. संदेश बघा ना, आता पहिले आपल्याकडे नऊ बैल होती. नऊ बैलातले सगळ्यांच्या किमती अशाच एक लाख दीड लाख एक लाख दीड लाखाच्या आसपास आपण बैल घेतले होते. पण नाही श- म्हणजे एक आपण कुठंतरी मागच्या जन्मी आमच्या घरातलं कोणाच तरी पुण्य असेल, त्यामुळे ती लक्ष्मी आमच्या दारात आली.
बरोबर नाही खरं
आणि एक एक एकच एकच स्वप्न बघितलं होतं पुसेगावचं एक नंबर, तर त्यांनी आम्हाला जिथं जाईल तिथं एक नंबर करून दिलेला आहे. त्याच्यामुळं ती अशी परत माऊली कोणाच्या म्हणजे आमचं आमच्या नशिबाने आमच्या ह्याच्यात आली.
बरोबर
प्रत्येकाचं म्हणणं आहे की तो देवाचा अवतार आहे आणि आहेच, कारण आम्ही पण आता जवळ आता ते ते असतात नाही का म्हणजे असे अं, असे ज्यांच्या अंगात वार वगैरे येते ते ते तर ते पण म्हणतात हा कैलासामधून शंकरांनी पाठवलेला नंदी हा, हा वरदान आहे.
बरं, नक्की. येस येस हा माहिती. वरदान आहे तुम्हाला ते.
एवढं म्हणतात. मग हे आपण कुठंतरी आपल्या प पुण्य केलं असेल आपल्या मागच्या पिढीने.
येस येस ही जी सगळी पब्लिक आहे ही फक्त एकाच व्यक्तीसाठी आहे, एका बैलासाठी आहे, त्या म्हणजे बकासूर.
हम्म. हा.
काय सांगू शकतो पब्लिक बद्दल?
नाही, त्यांच्या प्रेमाखातीर तर बैल पळतो नाही. आपण पहिल्यापासून सांगितलं बैल अख्ख्या फॅन फॉलोअरचा आहे आणि अक्षरशः आजचा पायरा फक्त फॅन फॉलोईंगमुळे झालेला आहे.
खरं खरं खरं
नाही तर आम आमचा पायरा म्हणजे असं डोक्यात नव्हतं नाही का की एवढं मोठं मैदान आहे, आपली गाडी दोन्ही बैल स्पीडची आहेत, पण अं, सरासर होती का असं वगैरे नाही का मनात भीती होती.
येस
पण फॅन फॉलोईंगचे एवढे फोन जवळजवळ मग मला तर वैयक्तिक सातशे आठशे फोन आले असते.
काय म्हणतो? ओके
हा, तेवढे की ती गाडी पळवा तुम्ही, ती गाडी पळवा, गाडी राहील. त्यांच्या अ, आपण शब्दाला मान दिला आणि बैल आपण पहिल्यापासून सांगतो फॅन फॉलोईंगचा आहे. मग फक्त फॅन फॉलोईंग एकच म्हणणे आहे की तुम्ही आपल्यावर टीका झाली, तुम्ही शांत बसा, तुम्ही अजिबात आहे ना प्रत्येक उलट उलट उत्तर देऊ नका.
बरोबर
आपलं बैल पळला की त्यांना उत्तर ते भेटतंय.
बरोबर
त्याच्यामुळे फक्त संयम ठेवा. संयम प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाची वेळ येते.
येस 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 माझा शेवटचा प्रश्न, अ, हे सगळं वातावरण बघून बैलगाडी क्षेत्रामध्ये सुधारणा काय व्हायला पाहिजे?
सुधारणा आता जेव्हापासून संघटना सक्रिय झाली तेव्हापासून तर प्रत्येकाच्या म्हणजे आज ग जे एकावन्न हजार रुपयाला वासरू घेतात त्यांचे दहा लाख रुपये किंमत होते. एवढं सगळं होतंय अजून हे असं चालू ठेवा आणि हा खेळ असा खेळा की आपलं बघा, लोकांचं बघू नका, स्वतः आपलं वैयक्तिक बघा. आपलं तुम्ही जेवढं दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करसाल तेवढं तुमचं चांगलं होणार. तुम्ही जर दुसऱ्यांबद्दल वाईट विचार केला की तुमचंही वाटोळच होणार.
ओके, मला आता एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. वैभव साळुंके इंस्टाग्रामवर वीस हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स असलेला अ, वैभव, काय तुझ्यावरती एवढं, तुझ्यावरती म्हणजे त्यांनी त्याच्याकडून तुझ्याकडे ते प्रेम आलंय?
नाही, कसं झालं माहिती आहे का, बैल लहानपणापासून आपल्याकडंच म्हणजे शिकवला मी.
अच्छा.
शिकवला मी आणि म्हणजे घडवण्यात मा कुठंतरी थोडा म- मोलाचा वाटा आहे.
मामा तुम्ही सगळे हा.
हां, त्याच्यामुळे त्याने आपल्याला जेवढं दिलंय तेवढं भरपूर दिलंय. आता त्याच्याकडून आपल्याला काहीच नको आहे.
अच्छा.
तो असंच आमच्या दावणीला राहावं एवढीच एक इच्छा आहे देवाच्या प्रती.
पण जेव्हा तू जेव्हा येतोस ना, ते सफेद शर्ट म्हणजे तो एक रुबाब असतो. तो रुबाब हा त्याचा नाही आहे, त्या बकासूरचा आहे. आम्ही तर फक्त म्हणतात ना एक अं, त्याचे चाकरमनी नोकर आहोत.
सेवा करतो आम्ही त्या बैलाची आणि देवाची सेवा करायला आहे.
खरं खरं येस. येस. तर अं, धन्यवाद अं, वैभव आणि क- आजचा गुलाल आपलाच असेल.
धन्यवाद.
धन्यवाद.